ही आहे आमची गावदेवी भवानी माता. आणि मागे तुम्ही हा बॅनर पाहू शकता, नवी मुंबईची मानाची पालखी. गाईज, इथून गावाचं दृश्य बघा. हा आहे केलवणे गाव. तर हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज व्लॉग काढायचं म्हणजे मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत भवानी मातेच्या मंदिरात आणि तसेच त्यानंतर जाऊ केलवणे डोंगरावर तिच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या स्टॉपवरच्या श्री हनुमान मंदिरात. आणि हे बघा, जय बजरंगबली आणि इथे गणपती बाप्पा. तसेच इकडे पाहू शकता श्रीकृष्ण आणि महादेव. मागे बघा शनिदेव आणि अजून खूप सारे प्रेम आहेत देवांच्या. आणि मंदिरात ही ट्रॉफी पाहू शकता मित्रांनो, ही आहे जय हनुमान टीमची, जय हनुमान टीम केलवणे, द्वितीय क्रमांक. लक्षा बाय, 6 समोसा दे.
हाँ, इधर ही था,
कुछ नहीं किया, नहीं बता.
कुछ नहीं। हाँ आयो हिरेजी,
काय भाषा बोलताना समजत नाही.
हिरेजी भाषा आयो नहीं माने।
<laughs>
अरे तू फेमस हो गया, तेरे को मालूम है? तू फेमस हो गया,
लक्षा फेमस हो गया.
लक्षा फेमस हो गया पिछली बार.
कैसे हो भाई? फेमस हो गया, thank you.
<laughs> तर गाईज, आता आम्ही डोंगरावर जाण्यासाठी निघलो आणि ही छोटी छोटी पोरं बघा खेळत आहेत. ही आहे आमची मराठी शाळा. आणि त्यानंतर पुढे पाहू शकता मित्रांनो, संत शिरोमणी महाराजांचं एक सुंदर मंदिर बनवलेलं आहे.
एक सुंदर मंदिर
आणि वरती बघा भगवान श्री नारायण विराजमान. आणि तसेच आपल्याला जायचं आहे डोंगरावर.
वरती डोंगरामध्ये
तर आम्ही आता स्वीट मार्टमधून काही खायला घेतलेलं आहे बघा, ते डायरेक्ट वर झाल्यावर खाऊन टाकू. आणि हा आमचा आहे तलाव, केलवणे तलाव,
केलवणे लेक,
केलवणे लेक. आणि आम्ही आज मित्रांनो दोघेच चाललेलो आहोत, अनिकेत आणि मी.
आमच्या गँगला समजल्यावर ते आमच्यावर चिडतील, तरी पण काय परवा नाही आज.
<laughs> तर मित्रांनो पहिल्यांदा आम्ही जाऊ भवानी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी. तिथून दर्शन घेऊन डायरेक्ट थेट जाऊ डोंगरावर. तर हा पाहू शकता तुम्ही मित्रांनो भवानी मातेचं मंदिर. पहिल्यांदा इथे दर्शन घेऊ आणि त्यानंतर थेट जाऊ डोंगरावर.
माझ्या इथे जायचं.
तर चला जाऊया आतमध्ये आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो खरं तर आज आहे 1 जानेवारी 2026, एक नवीन वर्ष. आणि या आज नवीन वर्षात आम्ही भवानी मातेचं दर्शन, हनुमंताचं दर्शन आणि डोंगरावरची माता हिचे दर्शन करणार आहोत. तर नक्कीच आता आपण आलेलो आहोत भवानी मातेच्या मंदिरात. ते पहिलेच आपण देवीचं दर्शन करू आणि त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, ही आहे आमची गावदेवी भवानी माता. आणि मागे तुम्ही हा बॅनर पाहू शकता, नवी मुंबईची मानाची पालखी या 4 जानेवारीला निघणार आहे थेट कार्ल्याला.
येत्या 4 जानेवारी
आणि ही आमची भवानी माता.
कारला.
तर गाईज आत्ताच आपण दर्शन घेतलेलं आहे भवानी मातेचं आणि त्यानंतर आपण आता पुढे निघालेलो आहोत डोंगरची माऊली.
डोंगरची माऊली.
आणि हा बघा इथला रस्ता, डोंगराळ भागात मित्रांनो असेच रस्ते असतात. तर मित्रांनो हा बघा इथे मामरूट बघा किती आहे. जर तुम्हाला पोपटी करायची असेल तर नक्कीच इकडं पोपटीसाठी मामरूट न्यायला या.
भवानी माता मंदिर.
भवानी माता मंदिराच्या मागे इकडे बघा खूप सारं मामरूट आहे.
26 में दुनिया खत्म है.
नक्कीच तुम्हाला जर कुठे ट्रॅव्हलिंग करायची असली ना, कुठे इच्छा झाली तर नक्कीच केलवणे डोंगरावर या. खूप मजा येते, कारण की रस्ते बघा, पूर्ण रस्ते असे ओबडधोबड, इकडून तिकडे, तिकडून इकडे. आणि त्यानंतर हा आमचा केलवणे डोंगर बघा. मी माझ्यासोबत अनिकेत, दोघे जण निघालेलो आहोत, कारण की आमचे जे बाकीचे पार्टनर आहेत, कोणी कामाला गेला आहे आणि कोणी गेलेलं आहे ITIमध्ये.
नवरात्रीमध्ये मी आलो नाही, दरवर्षी नवरात्रीमध्ये येतो, यावेळेला राहून गेलं, तर ती माझी राहिलेली इच्छा मला पूर्ण करायची होती, पण मी आज आलेलो आहे.
तर नक्कीच मित्रांनो, अनिकेत आज आलेला आहे, कारण त्याची नवरात्रीमध्ये यायची जी इच्छा होती ती राहिली होती आणि आईची भेट काय झाली नव्हती.
आईची भेट झाली नाही.
आणि माझं पण तेच मेन म्हणजे सेम टू you Aniket, कारण की मी पण आलो नव्हतो तेव्हा.
आणि आज आणि त्यात आज चांगला दिवस आहे आणि तू अचानक गोष्ट काढली.
चांगला दिवस, एक 2026 चा पहिला दिवस.
वर्षाचा पहिला दिवस.
आणि मित्रांनो, इकडे पाहू शकता तुम्ही, इथेच आम्ही गेल्या वेळेला व्लॉग काढलेला, त्याच्यात तुम्ही पाहू शकता काय इथे आम्ही पोहलेलो आणि इथलं आता पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. ह्याला म्हणतात 13 फुटी.
नाही.
तर आता डोंगराच्या खाली आहोत आम्ही आणि इथून आम्ही चढणार आहोत हा डोंगर.
काटे काटे काटे.
बघा काटे, इथून पूर्ण डोंगर चढणार, जाणार वर.
उभी चढाई करायला लागेल.
इथे मित्रांनो कुठल्याच अशा देवस्थानासारख्या पायऱ्या नाहीत, काय काय नाही.
मेन
ज्या रस्त्यातून तुम्ही जाल ती रस्ता. तर गाईज, हा पाहू शकता, हा आहे केलवणे गाव आणि इथून डोंगरावरून काय भारी दृश्य दिसतो, एक अप्रतिम दृश्य केलवणे गावाचा.
30 पाच कंपनी दिसेल ना.
तर मित्रांनो, आयुष्यात नक्कीच पैसा कमवा, पण आयुष्यात मजा पण गरजेची आहे तेवढीच.
तेवढीच करा.
आणि असेच आज आम्ही आलेलो आहोत डोंगरावर. काय मित्रांनो, 2026चा पहिलाच दिवस, पहिलीच तारीख 1 जानेवारी आणि सुंदर असे क्षण आम्ही सोबत.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मातेच्या दर्शनासाठी आणि ते बघा एक मस्त अशी सुधारणा आणि नवीन देवल बांधलेलं आहे.
आयुष.
वरती बघा श्री गणेश आणि आतमध्ये आहे माऊली. जीवदानी माते की
जय.
आणि इकडे बघा अनिकेत केर कचरा काढताना, कारण खूप इथे घाण होती, कचरा होता. आणि इथून डोंगरावरून अशी गार हवा आणि दृश्य बघा एकदम छान. आणि इकडे आपली जीवदानी माता. तर या बघा जिलेबी आणलेले आम्ही आणि त्यानंतर यामध्ये आहेत समोसे आणि थंड आणलेलं आहे आणि कुरकुरे आणलेले आहेत मित्रांनो. तर गाईज आता बघा समोसा खाता होता मी आणि हा बघा याने 3 समोसा टपकवलं,
हे भाई दोनच खरं, तिसरा हा आहे.
तिसरा आहे सॉरी. आणि नक्कीच मित्रांनो एक असा शांत वातावरण आणि मागे मंदिर आणि
थोड्याच वेळात आम्ही खाली जाऊ खाडीमध्ये पोहायला दोघेजण. त्याला काही पोहता येत नाही, पण मी शिकवेन त्याला, प्रयत्न करेन.
नक्कीच माझा लास्टचा व्लॉग असेल एखाद. <laughs> काढून पोहायला गेलो तर मला वाटते लास्टचा व्लॉग असेल ह्यो,
तर मित्रांनो, फॅन फॉलोइंग अशीच वाढवा गौरव पाटील याची,
कारण 7 केला 70 घेऊन यायचा आहे.
ती पण व्हिडिओ लवकरच येईल.
तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत आईची भेट घेऊन आणि तसेच आजचा तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला, आणि तुम्हाला happy न्यू इयर पुन्हा एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. चला.